महाराजांची आजची लीलेचं नाव आहे मृत गाईला जिवंत केलं. मृत गाईला जिवंत केलं. एखाद्या मृतदेहाला जिवंत करणं हे फक्त परमात्म्याला शक्य आहे, आणखी कोणालाही शक्य नाही. आणि म्हणूनच महाराजांना मूळ परब्रह्म असं म्हटलं जातं. महाराजांच्या लीला आणि महाराजांचं अस्तित्व नेमकं काय आहे, महाराज हे नक्की कोण आहेत हे जाणून घेण्यासाठीच ह्या लीला आहेत. आणि महाराज हे मूळ परमात्मा, मूळ परब्रह्म आहेत असं म्हटलं जातं. हरिद्वारच्या दोन मल्ल ब्राह्मणांचा श्री स्वामी महाराजांनी केलेला उद्धार पाहून महाराज म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर आहेत अशी साऱ्या लोकांची खात्री पटली. परंतु तेथे एक गर्विष्ठ ब्राह्मण होता. त्याने स्त्रीना प्रश्न केला, काय हो, आपण कोण, कुठून आलात, आपले वास्तव्य कोठे असते, असे कुत्सितपणे प्रश्न विचारू लागला. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, तू माझी चौकशी करू नकोस, तुझ्या प्रश्नांची मी उत्तरं सवडीने देईन. अगोदर मी तुझा इतिवृत्तांत सांगतो. तू पूर्वजन्मी व्याघ्र होतास, पुष्कळ जीव मारून पोट भरलेस. दारू पिणे, दरोडे घालणे, परस्त्रीची इच्छा धरून बलात्कार करणे ही पापे केलीस. तू हस्तिनापूरच्या राजकन्येचा प्राण घेतलास. त्यावेळेस तुला राजाने हद्दपार केले. दुसऱ्या दिवशी जाऊन तिथेही तू निंद्यकर्म केलीस. त्यामुळे तेथील राजदूतांनी नाक कापले, डोके फोडले. नंतर तू चांभाराच्या घरी राहिलास, तेथेही तेच केलेस. काही दिवसांनी तुला पशूंनी मारून भक्षण केले. काही पूर्वीचे पुण्य होते म्हणून आज ब्राह्मण जन्माला आलास. तरी पण मूर्खा, काल रात्री पूर्व स्वभावाने एका गायीचा प्राण घेतलास, असा तू महादुष्ट महापापी आहेस. असे श्री स्वामी महाराजांचे बोलणे ऐकून तो ब्राह्मण थरथरा कापू लागला. अंगास घाम फुटला. दीनवाणीने श्री साष्टांग नमस्कार घालून अपराधांची क्षमा मागू लागला. मग सर्व ब्राह्मणांसह त्याच्या घरी जाऊन मारलेली गाय महाराजांनी सर्व लोकांना दाखवली. तेव्हा सर्व ब्राह्मण श्री महाराजांची प्रार्थना करू लागले, महाराज कृपा करून उपाय सांगा. समर्थ म्हणाले, त्या ब्राह्मणास इकडे आणा. भोसरीचा मागे काय करतो आहे? ब्राह्मणाने घाबरून धावत जाऊन श्रींचे चरण घट्ट पकडले आणि रक्षण करण्याकरता स्वामी महाराजांना आळवू लागला. तेव्हा दीनदयाळ श्री स्वामी महाराज म्हणाले, पश्चातापाने शुद्ध झाला आहेस ना, तर मग गाईला उठव, म्हणजे तू गोहत्येपासून मुक्त होशील. त्या ब्राह्मणाने श्रींची आज्ञा प्रमाण मानून श्रींच्या चरणाचे तीर्थ घेऊन गायीवर शिंपडले. त्याबरोबर ती गाय खाडकन उठून उभी राहिली. सर्वांना आनंद झाला. पुढे तो ब्राह्मण सर्व संग परित्याग करून स्वामी भक्तीस लागला.
शेवटी हा कर्मसिद्धांतच आहे. प्रत्येकाला आपापल्या कर्माप्रमाणे पुढचे जन्म मिळत असतात. बोध आहे, माणसाला गतजन्म आठवत नाही, त्यामुळे तो बुद्धीने अहंकाराने बेलगाम वागू लागतो. आपल्याकडून नेहमीच सदवर्तन व्हावे यासाठी माणसाने आत्मपरीक्षण करावे, परंतु अज्ञान आणि विषयासक्तीमुळे आत्मपरीक्षण करणे माणसाला जमत नाही. आपणच आपल्या बेताल वागण्याने आपल्याच आयुष्याचा सर्वनाश करून टाकतो. आपणच आपला शत्रू बनतो, मित्र बनतो, आप्त बनतो. आपणच आपला नाश ओढवून घेतो. तसाच उद्धारही आपणच आपला करून घेऊ शकतो. ज्याच्या उद्धाराची वेळ जवळ येते त्याला परमेश्वर, साधू संत, महात्मे, सद्गुरू रूपाने भेटतो. मग एखाद्या धक्कादायक घटनेने किंवा ग्रंथ वाचनाने किंवा प्रबोधनाने बुद्धीवरील अहंकाराचे आवरणे गळून पडतात आणि ते उद्धार योग्य होतात, अध्यात्माकडे वळतात. माणूस भक्तीकडे वळ कधी वळतो? परमेश्वराच्या दारात कधी जातो? खरं खरं सांगा, परमेश्वराच्या दारात कधी जातो? संकट आल्यानंतर, त्रास आल्यानंतर, दुःख आल्यानंतर. त्याशिवाय त्याला परमेश्वराची आठवण होत नाही. आता हा हा जो ब्राह्मण आहे, हा ब्राह्मणाने त्याचं कसं असं माहितीये, जसे आपले मागचे जन्म असतात ती वृत्ती असते, ती वृत्ती सोबत घेऊन तो कर्म त्याप्रमाणे सोबत घेऊन जात असतो आणि तो दुष्ट असतो. त्याने दुष्ट कर्म, वाईट कर्म केलेले असतात, त्या त्या कर्माचं फळ म्हणून प्रत्येक जन्मात त्याला भोगावं लागतं. आता अशा ज्या व्यक्ती असतात, आता सुद्धा तुमच्या आसपास अशा व्यक्ती असतील जे दाखवत असतील की आम्ही देव बी मानत नाही, देव बी मानत नाही, देव आहे किंवा माहित नाही असं मानत नाही, नास्तिक दाखवतात. ते खऱ्या अर्थाने नास्तिक दाखवत असतात. कारण का असं माहितीये, आतून ह्या ब्राह्मणासारखे असतात, आतून ह्या ब्राह्मणासारखे असतात, वाईट कृत्य कुठेतरी त्यांच्या हातून घडत असतात आणि वरवर फक्त दिखावा करतात, मुखवटा धारण केलेले असतात. आणि म्हणूनच तो ब्राह्मण महाराजांना काय विचारतो, तुम्ही कोण, कुठून आलात? महाराज तर अंतसाक्षी प्रत्यक्ष परमेश्वर, आणि त्यामुळे महाराज पूर्ण त्याच्या गतजन्मीचा पाढा, त्याच्या कर्माचा पाढा वाचतात. आणि जेव्हा त्याच्या कर्माचा पाढा वाचतात त्याशिवाय महाराज काही नुसतं सांगतच नाहीये, तर प्रत्यक्ष त्याने गाईला मारले हे दाखवतात, पुरा प्रूव्ह करून दाखवतात. प्रूव्ह केल्याशिवाय माणूस विश्वास ठेवत नाही ना. आणि महाराज हे प्रॅक्टिकल आहेत, मी नेहमीच सांगते, महाराज हे खूप प्रॅक्टिकल आहेत आणि ते पुरावे दाखवतात, प्रॅक्टिकली प्रूव्ह करून दाखवतात आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवायला लागतो. कारण महाराजांनी मला तर असंच घडवलंय, जोपर्यंत समोर दिसत नाही, जे सत्य आहे मानत नाही, पुरावे मिळत नाही, तोपर्यंत विश्वास ठेवत नाही. तीच कृत्य. कारण मला हा प्रश्न प्रत्येक वेळी समज पडायचा की असं का मला महाराज घडवत आहेत. पण जेव्हा मी महाराजांच्या ह्या लीला पुन्हा पुन्हा वाचल्यानंतर कळतं की महाराज असे होते, महाराज असे होते. महाराज प्रत्येक वेळी ते सगळंच अगदी स्पष्टपणे क्लिअर करून सांगायचे. आणि पण महाराज इतके कनवाळू आहेत, आपण आपल्या हातून कितीही वाईट कर्म घडलं असेल, आणि नंतर आपल्याला त्याची जाणीव झाली आणि आपल्याला खऱ्या अर्थाने पश्चाताप झाला तर महाराज माफ करतात. महाराज त्याला पुन्हा एक संधी देतात, तू सुधर, तू बदल. पण आता कलियुगातला माणूस काय करतो? तो सुधरत नाही. तेवढ्यापुरता ठीक आहे, चार दिवस बदलल्यासारखा करतो, हा देवा स्वामी ओके स्वामी मी तुमचं करतोय, पण पूर्णपणे तो बदलत नाही. जर तो पूर्णपणे बदलला, त्या ब्राह्मणासारखं प्रायश्चित्त झालं, मनापासून त्याला पश्चाताप झाला आणि तो बदलला, तर महाराज काय करतात, त्याने जे केलेलं वाईट कृत्य आहे, वाईट कर्म आहे, त्याच्यातून त्याची निवृत्ती करतात, त्याची सुटका करतात. त्याने मृत गाईला मारले, गाईला मारलेलं आहे, पण त्या मृत गाईला महाराज जिवंत करतात. त्याला सांगतात, तुला खऱ्या अर्थाने पश्चाताप झालाय ना, मग उठ, त्या गाईला उठव तू. महाराजांच्या शब्दामध्ये, वाणीमध्ये जी ताकद, महाराजांची कर्म एवढी ताकद आहे, शक्ती आहे, कारण मूळ परब्रह्म आहेत, परमेश्वर आहेत, परमात्मा आहेत, त्यामुळेच ते हे करू शकतात. आणि सांगतात उठ, उठव गाईला. जो जी व्यक्ती सुरुवातीला महाराजांना विचारते तुम्ही कोण, कुठून आलात, जी शंका घेते महाराजांवरती, तीच व्यक्ती शेवटी त्याची कृत्य उघडकीस आल्यानंतर, महाराजांनी पुरावे दाखवल्यानंतर महाराजांना पूर्णपणे सरेंडर होते, त्याच्या कर्माचा त्याला पश्चाताप होतो आणि महाराज महाराजांवरती तो दोनशे टक्के विश्वास होतो आणि महाराज जे सांगतील ते करतो, उठ. आणि महाराजांवरती त्याने विश्वास ठेवून महाराजांच्या चरणाचा तीर्थ घेतो, गायीवरती शिंपडतो आणि ती गाय जिवंत होते. हे काय महाराजांना सांगायचंय, आपल्याकडूनही अनेक चुका होतात, आपण चुकतो, चुकत असतो, सातत्याने चुकत असतो. म्हणून मी आता पारायणाच्या वेळी तुम्हाला सातत्याने सांगते, महाराजांना नमस्कार करा, महाराजांची माफी मागा आणि महाराजांना धन्यवाद द्या. आणि हे का करायचं असतं, आपण आजूबाजूच्या आपल्या आप्तस्वकीयांमध्ये, स्वतःमध्ये, कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये, कामावर जात असाल तर कलिग्ज असतात, तिथे आपण एकमेकाला दुखवत असतो, कळत नकळतपणे दुखवत असतो. आणि म्हणून मनोमन का होईना सगळ्यांची माफी मागावी, सगळ्यांची एकमेकाला मदत केलेली असेल तर सगळ्यांचे धन्यवाद द्यावे. त्याने काय होतं, आपल्याला आपल्या कर्मातून आपली सुटका होते, पुढे आपली कर्म वाढत नाही. पण आपल्याकडे ती वृत्ती नाही. आपण आपण काय म्हणतो, माझं चुकतच नाही तर मी माफी का मागू, मी चुकलोच नाही, जरी चुकलो असेल तरी स्वीकारण्याची ताकद नसते. त्या ब्राह्मणाने ते स्वीकारले, मी चुकलो, महाराजांना सरेंडर होतोय आणि महाराजांकडून माफी घेतोय, माफीचा साक्षीदार म्हटलं जातं, माफी घेतो आणि तो त्याचा पूर्ण पुढे काय करतोय, पूर्ण तो सर्व संग परित्याग करून महाराजांच्या सेवेत वाहून घेतो. आपण असं करतो का? आपण असं करत नाही. आपण ह्या संसाराच्या मायेमध्ये गुरफटूनच राहतो आणि त्या संसाराच्या मायेमध्ये गुरफटल्यानंतर दुःखाशिवाय दुसरं काही मिळत नाही, त्रासाशिवाय दुसरं काही मिळत नाही.
संसार करायचाच असतो, संसार सोडायला महाराजांनी कधीच सांगितलेलं नाही, पण संसार हा तटस्थपणे करा. सुखदुःख ही येणारच आहे आणि त्या सुखदुःखावर मात करून पुढे या, असं महाराजांचं सांगणं असतं. कुणालाही सुखदुःख टळलेली नाही आहे. जो जन्माला जीव येतोय तो त्याच्या कर्माचा हिशोब घेऊनच येतोय आणि त्याला त्याची सुखदुःख ही भोगायचीच आहेत. पण ती सुख असू दे किंवा दुःख असू दे, ते आनंदाने स्वीकारा. माझ्याच कर्माचे भोग आहेत म्हणून स्वीकारा आणि ते आनंदाने स्वीकारल्यानंतर ते हसत हसत भोगा आणि पुन्हा महाराजांच्या सेवेमध्ये अखंड वाहून घ्या, हे महाराजांचं नेहमी सांगणं असतं. कारण आता तुम्ही कलियुगामध्ये बघा बघितलं तर सगळीकडे बघा देव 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 खूप चाललंय ना. का चाललं असेल देव देव देव? आपण बघतोय की कलियुग आहे तरी सुद्धा परमार्थाकडे लोक खूप वळत आहेत, तीर्थक्षेत्राला जात आहेत, सत्संगाला जात आहेत, बरंच परमार्थ चाललाय, खूप चाललाय. पण का होत असेल? कारण काय माहितीये, आता इतका त्रास आहे, खूप त्रास आहे प्रत्येक व्यक्तीला, मानसिक, शारीरिक, आर्थिक भरपूर त्रास आहे. कोणत्या ना कोणत्या प्रकारचा इतका टोकाचा त्रास आहे आणि म्हणून तो शांती मिळवण्यासाठी, त्या त्रासातून सुटका मिळवण्यासाठी तो परमार्थाकडे वळतोय, तो देवाकडे वळतोय. आणि स्वामींकडे आता कलियुगामध्ये स्वामींचे भक्त का जास्त आहेत? स्वामी भक्त सगळीकडे दिसतात ना तुम्हाला, जिथे जाल तिथे स्वामी भक्त भेटतात. का असं होतंय? कारण कलियुगामध्ये सगळ्यात लवकर पावणारा देव म्हणजे स्वामी महाराज. एकदा अर्थतेने हाक मारली की स्वामी कळवळून धावून गेले, त्याचा प्रॉब्लेम सोडला सोडवला. हे असे स्वामी महाराज खूप दयाळू आहेत, प्रेमळ आहेत आणि हे घडतं. पण काय असं स्वामी महाराजांना काय सांगायचं आहे माहितीये? तुम्ही आपल्या आतमध्ये डोकावून पहा, मी काय करतोय. महाराजांना हेच सांगायचं असतं, मी काय करतोय. हा प्रश्न स्वतःचा स्वतःला विचारा, त्याचं उत्तर स्वतःच स्वतःला द्या आणि मग स्वतःला बदला. आणि म्हणून महाराजांचा उत्तम विचार आहे, विचार बदला नशीब बदलेल. जोपर्यंत तुमचे विचार बदलत नाही तोपर्यंत तुमचं नशीब बदलणार नाही. महाराजांना एवढंच सांगायचं असतं. आणि हे जर तुम्ही आचरणात आणलं, कारण तुम्ही महाराजांचे कुठलेही, महाराजांनी जेव्हा अवतार घेतला ते कुठलेही ग्रंथ तुम्ही वाचत नाही आहे, तर समकालीन जे त्यांचे सेवेकरी होते, बरेचसे ग्रंथ आहेत महाराजांचे अनुवाद आहेत आणि गोष्टी रूपाने पण लिहिले आहेत, कादंबरी रूपाने सुद्धा ग्रंथ लिहिले गेलेले आहेत, पण कोणी त्याचा संग्रह केले नाही किंवा वाचत नाही आहे. आणि म्हणून हा अट्टहास आहे, एकतरी लीला तुमच्या दर गुरुवारी कानावर पडावी आणि महाराजांना तुम्ही समजून घ्यावं, जाणून घ्यावं, एवढाच अट्टहास आहे, दुसरं काही नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.